शिर्डी लोकसभा मतदारसंघामधील महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांच्या निवडणूक संपर्क कार्यालयाचे उद्घाटन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झालं आहे. शिर्डीमधील साई आश्रम धर्मशाळा समोरील हॉटेल साई सिद्धी इथे संपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालंय. निवडणूक प्रचाराच्या दरम्यान मध्यवर्ती ठिकाण म्हणून शिर्डीची निवड करण्यात आली आहे, असं जिल्हाप्रमुख कमलाकर कोते यांनी म्हटलंय. यावेळी मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी उपस्थिती लावली होती. कार्यक्रमास कोपरगावचे आमदार आशुतोष काळे तसेच माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, भाजपचे जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे तसेच शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कमलाकर कोते, राष्ट्रवादीचे अध्यक्ष कपिल पवार, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष पप्पू बनसोडे, मनसेचे जिल्हाध्यक्ष दत्तात्रय कोते आदी मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज आपण या मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन माननीय नामदार साहेबांच्या हस्ते केलेलं आहे. मी सर्वांना विनंती करतो की नामदार साहेबांनी आज उद्घाटन केले, आपण टाळ्या वाजून या सर्वांचं स्वागत करावं. सहा लोक आपले सातत्याने बसून असणार आहेत. त्याचबरोबर आपण आपल्याला जी जी सूचना करायची असेल त्या सूचनेसाठी सुद्धा आम्ही काही लोक या ठिकाणी नेमलेले आहेत. आपल्याला काही निरोप द्यायचा आहे त्यासाठी सुद्धा आम्ही इथून काही लोक दिलेले आहेत. आपल्याला काही प्रचार साहित्य पोहोचवायचे. महाराष्ट्राच्या सगळ्या लोकसभेमध्ये असा मुद्दा उपस्थित झाला की खासदार दिसत नाही, परंतु चौदाशे गावं आपल्या लोकसभा मतदारसंघात आहे, तीनशे पासष्ट दिवस आपल्याकडे आहे आणि तीनशे पासष्ट दिवस खासदार साहेबांनी कुठे फिरायचं. त्याचबरोबर खासदार सदाशिव लोखंडे साहेबांचा एक स्वभाव आहे की त्यांना प्रसिद्धी, फोटो हे आवडत नाही. आपण ही वारंवार ही गोष्ट सांगितली आहे. आपल्याला प्रत्येकाला आपल्या गावात सांगायचं आहे. मला काही सातत्याने एक गोष्ट अशी आढळली, मी भारतीय जनता पार्टीच्या लोकांचं नाव घेणार नाही, राष्ट्रवादीच्या लोकांचं घेणार नाही, शिवसेनेच्याच काही लोकांना अशी खोड आहे, वातावरण फार अवघड आहे, वातावरण फार टाईट आहे, तो लय पुढे गेला, हा लय मागं आला. तर मित्रांनो, तुम्हाला विनंती, ज्या लोखंडे साहेबांमुळे शिवसेनेचं अस्तित्व या मतदारसंघात निर्माण झालं, शिवसेनेच्या फुटीनंतर लोखंडे साहेब शिंदे साहेबांबरोबर आले, या लोक या लोकसभा मतदारसंघात विकासाची कामं आणली, एवढा मोठा विकास केला. फक्त त्यांचा स्वभाव आहे, त्या स्वभावाला अनुसरून त्यांनी त्याची प्रसिद्धी केली नाही. मी आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो, या काळामध्ये आमच्याकडून काही चुका झाल्या असतील अगोदरच्या काळामध्ये, आम्ही सुधारण्याचा निश्चित प्रयत्न करू, परंतु आपल्याला मी मनापासून नम्र विनंती करतो, आपण साईबाबांच्या पावनभूमीत बसलो. हे कार्यालय इथं उघडण्याचं कारणच असं आहे की नामदार साहेबांनी मी जेव्हा विचारलं आपण कार्यालय कुठं उघडलं पाहिजे, तर साहेबांनी सांगितलं शिर्डी मध्यवर्ती ठिकाण आहे आणि तुम्ही शिर्डीमध्ये कार्यालय उघडा. साईबाबांची ही पावनभूमी आहे, ही जी जागा आहे ही कोत्यांची आहे, आम्ही कोते सर्व साईबाबांच्या जवळ होतो. म्हणून मी तुम्हाला एक नम्र विनंती करतो की आपला रागरोष असेल, लोखंडे साहेबांवर काही रागरोष असेल किंवा आमच्यावर काही रागरोष असेल, थोडा दिवस बाजूला ठेवा. माननीय मोदी साहेबांना आपल्याला चारशे पार न्यायचं आहे. ही निवडणूक राधाकृष्ण विखे पाटलांची नाही, ही निवडणूक सदाशिव लोखंडे साहेबांची नाही, ही निवडणूक आहे माननीय नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान बनवण्याची, चारशे पार नेण्याची, आणि हे सगळं काम आपल्याला करायचं आहे. सर्व घटक पक्षाचे लोक या ठिकाणी उपस्थित आहे. मी सर्वांचे मनापासून स्वागत करतो आणि येणाऱ्या निवडणुकीत आपण धनुष्यबाण घराघरात पोहोचू अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज साईबाबांच्या पुण्यनगरीमध्ये मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन सन्माननीय नामदार पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते संपन्न झालेला आहे. लोकसभेची दोन हजार चोवीसची निवडणूक होत असताना खासदार लोखंडे साहेब यांना उमेदवारी मिळाल्यानंतर प्रथमतः विखे साहेबांनी आम्हाला शिर्डीकरांना प्रत्येक पहिल्यांदा आदेश केले का आपल्या सगळ्यांना लोखंडे साहेबांना जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून आणण्यासाठी आपल्या गावामध्ये प्रत्येकाने प्रयत्न करावा. त्यासाठी साहेबांनी तालुकाभर वेगवेगळ्या गावामध्ये कॉर्नर सभा घेतल्या, बूथ कमिटीच्या सभा घेतल्या आणि योग्य ते मार्गदर्शन करून लोखंडे साहेबांना कसं मताधिक्य जास्त मिळेल यासाठी सातत्याने प्रयत्न केला. कमलाकर भाऊंनी आता सांगितल्याप्रमाणे खासदार लोखंडे साहेबांनी काम करीत असताना शिर्डीमध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये अनेक भरे भरीव असा निधी आणून दिला. सातत्याने या अलीकडच्या दीड दोन वर्ष कालावधीमध्ये अनेक प्रकारचा रोजगार उपलब्ध आपल्या जिल्ह्याला निर्माण करून दिला. आपल्या सहा तालुक्यामध्ये स्पर्धा करायची आहे. या तालुक्यामध्ये विखे पाटलाचे कार्यकर्ते म्हणून एक नंबरने लोखंडे साहेबांनी निवडून देण्याची जबाबदारी आपल्यावर आहे. आणि मग स्पर्धा झाल्यानंतर उद्या काळे साहेबांचं पाहू तुम्ही किती मतदान देणार आहे. विखे पाटलांनी आमच्या तालुक्यामध्ये आम्हाला सगळ्यात जास्त मतदान द्यायचं आहे आणि विखे पाटलांचं मान उंच त्या महाराष्ट्रामध्ये आम्हाला काम करायचं आहे, बरोबर आहे ना? आणि साहेब आपण गॅरंटी पण घेतलेली आहे, हा गॅरंटी पण घेतली आहे. आता ते उदाहरण देताना लय वेळ जाईल म्हणून देत नाही मी. तर भविष्य काळामध्ये आपल्याला या तालुक्यामध्ये जास्तीत जास्त सदाशिव लोखंडे साहेबांना भरगच्च चांगल्या मतांनी निवडून देऊन विक्रमी मतांनी निवडून देण्याचं काम आपल्याला भविष्य काळात करायचं आहे आणि आपली चर्चा आपसात बंद करायची आहे. मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, बाबांची आरती आता सुरू होणार आहे. या लोकसभा मतदारसंघाचे खासदार म्हणून सदाशिव लोखंडे साहेबच पुन्हा तिसऱ्यांदा खासदार होणार आहे, एवढी मी तुम्हाला खात्री देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि पुन्हा एकदा आदरणीय मोदीजींना त्या ठिकाणी ज्या पंतप्रधान महोदयांना देशानं सर्व जगानं त्या ठिकाणी मान्यता दिली आहे, असा मोठा नेता आपल्याला भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला लाभलेला आहे. आणि म्हणून निश्चितपणानं तिसऱ्यांदा आदरणीय मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी आपल्याला सर्वांना आदरणीय खासदार साहेब असतील, आदरणीय मंत्री महोदय, पालकमंत्री असतील यांच्या नेतृत्वाखाली भरीव असं काम करून आपल्या जिल्ह्यातल्या दोन्ही जागा त्या ठिकाणी भरभरून मतानं निवडून आणायच्या आणि त्या आपण सर्वजण हे काम कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपलं सर्वांचं स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद.
वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, शिर्डी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.